नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन वर्षामध्ये बघा, लवकरच नवीन वर्ष चालू होतं आहे आणि या नवीन वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या आपण घ्यायच्या आहेत. आणि या नवीन वर्षाची सुरुवातच स्वामीमय झालेली आहे, म्हणजेच गुरुवारने झालेली आहे. आणि गुरुवार हा आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा, दत्तभक्तांचा अतिशय आवडता वार. या बघा, आठवड्यामध्ये आपल्याला काही नाही जमलं ना तर गुरुवारी तरी आपण काहीतरी सेवा करत असतो, म्हणजे एखादी तरी सेवा करत असतो, आपण पारायण करत असतो किंवा केंद्रात जातो, मठात जातो, ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. म्हणून ह्या वर्षाची सुरुवातच स्वामीमय झालेली आहे, त्याच्यामुळे वर्ष देखील आपलं छानच जाणार आहे. पण या वर्ष सुरुवात जरी स्वामीमय झाली असली तरी आपलं एक काय असतं ना की आपण एखादा संकल्प करतो नवीन वर्षाला, वर्षात आपण प्रत्येकजण संकल्प करत असतो. मग सेवेचाच संकल्प नाही, असं कुठला पण संकल्प आपण आता एखाद्या व्यक्ती मी चहा पिणार नाही, या वर्षी मी चहा सोडणार आहे असा संकल्प करतो, या वर्षी मी नॉनव्हेज खाणार नाही, या वर्षी मी असं काही पण संकल्प आपण करत असतो. तर म्हणजे तर ह्या वर्षी आपल्याला सेवेचा देखील संकल्प करायचा आहे. आता कधी कधी काही लोक असतात ना की त्यांना खूप इच्छा असते स्वामींची सेवा करायची, पण वेळ अभावी, कामाअभावी त्यांना जमत नाही. काही जणांना गुरुचरित्र पारायण करायची इच्छा असते, काही जणांना स्वामीचरित्राचे एकशे आठ पारायण सेवा करायची इच्छा असते, काहींना म्हणजे कुठल्याही सेवेचा जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ह्या वर्षी नक्की ही सेवा सुरू सेवेला सुरुवात करा. जगाच्या पाठीवर तुम्हाला कितीही मोठी समस्या असो, तुम्ही नक्की ह्या सेवा चालू करा. आता कोणकोणत्या सेवा तुम्ही करू शकता बघा, नवीन वर्षामध्ये येणाऱ्या नवीन वर्ष अर्थात गुरुवार चालू झाला आहे, गुरुवारपासून तुम्ही गुरुचरित्र पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण हे कितीही आयुष्यात कितीही मोठं संकट असो, बघा गुरुमाऊली नेहमी सांगत असतात की ज्या घरामध्ये संकल्पयुक्त गुरुचरित्र, सात गुरुचरित्र वर्षभरामध्ये होतात, त्या घरात समस्या नावाचा हा शब्दच उरत नाही, समस्या हा शब्दच उरत नाही. लक्षात घ्या, तुमचं कितीही मोठा प्रश्न असो, कितीही मोठं संकट असो, नक्की त्यातून मार्ग निघतो आणि ते संकट दूर जातं आणि इच्छा पूर्ण होते, काम आपलं होत असतं. म्हणून संकल्पयुक्त सात गुरुचरित्र पारायणाचा तुम्ही संकल्प करा. किंवा हे नाही जमलं तर तुम्ही अकरा गुरुवार करू शकता. अकरा गुरुवारने सुद्धा खूप खूप सुंदर अनुभव येतात आणि मला देखील आलेले आहेत. महाराजांनी माझ्याकडून ही दोन वेळा से सेवा करून घेतलेली आहे, पण यावर्षी करून घेतात की नाही माहीत नाही. पण एखादी इच्छा किंवा एखादी सेवा सॉरी एखादी सेवा आपल्या आपल्या हातून घडत असते ना, त्यावेळी ती महाराजांचीच इच्छा असते, लक्षात घ्या. म्हणून मी सेवा करतोय किंवा मी सेवा कर करते याचा गर्व बाळगायचा नाही. एखादी सेवा तुमच्या हातून घडते ना, मग ती कोणती पण सेवा असो, अकरा गुरुवार असो, पारायण असो, कोणती पण सेवा असो, ती सेवा महाराज तुमच्याकडून करून घेत आहेत हे लक्षात घ्या, हे डोक्यात ठेवायचं. नाहीतर मी करतोय मी करतोय, तुम्हाला त्या सेवेचं फळ पण मिळणार नाही, काहीच नाही. आपल्या महाराजांना गर्व, अभिमान, मोठेपणा ह्या गोष्टी अजिबात आवडत नाही, लक्षात घ्या. म्हणून ह्या कुठली पण सेवा करत असताना गर्व बाळगायचा नाही, अहंकार बाळगायचा नाही, मोठेपणा बाळगायचा नाही. त्याच्यामुळे तुम्ही सेवा करताय ना, मनापासून करा, विश्वासाने करा, श्रद्धेने करा, कुठलाही अहंकार न बाळगता करा. बघा, सेवेचं फळ सेवा पूर्ण होण्याआधीच तुम्हाला मिळेल यात काही शंका नाही. तुम्ही अकरा गुरुवार करू शकता. तुम्ही रोज म्हणजे संकल्प म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. आणि ज्या पण मी सेवा सांगते ना, त्या सगळ्या सेवांचे डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही नक्की बघा. गुरुचरित्र पारायण कसं करायचं, संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ आहे, किंवा एखादं गुरुचरित्र पारायण कसं, सप्ताहात गुरुचरित्र पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ आहे. तारक मंत्राचं अनुष्ठान एकशे आठ दिवस, एकवीस दिवस तुम्ही करू शकता. तुम्हाला काहीच नाही ना जमलं तर तुम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान करा. ह्या तारक मंत्र जो आहे तो बघा, इथे तारक मंत्र मी लावूनच दिलेला आहे. तारक मंत्राने लोकांना तीस तीस लाखाची नोकरी लागलेली आहे, अनेकांचे विवाह जुळलेले आहेत, संतान प्राप्ती झालेली आहे, मोडलेले संसार जुळलेले आहेत. इतकी प्रभावी ताकद तारक मंत्रामध्ये आहे. आणि महाराज स्वतः सांगितलेत की जो मला माझा तारक मंत्र म्हणतो त्याला मी कोणत्याही संकटातून तारतो. आणि तारक मंत्र हा महाराजांनी आपल्याला दिलेला अनमोल ठेवा आहे, लक्षात घ्या, अनमोल. म्हणून रोज तारक मंत्र म्हणा, संकल्पयुक्त अनुष्ठान करा. अनुष्ठान नसेल जमत तर रोज स सकाळी बसायचं देवापुढं आणि तारक मंत्र म्हणायचं महाराजांच्या समोर. एक ग्लास पाणी घ्यायचं आणि तारक मंत्र म्हणायचा आणि पाणी ग्रहण करायचं. बघा, एखाद्या संकटातून तुम्हाला मार्ग मिळेल यात काही शंका नाही, म्हणजे क्विकमध्ये मार्ग मिळेल, क्विकमध्ये. त्याच्यामुळे तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करू शकता. अकरा गुरुवार गुरुचरित्र पारायण, एकशे आठ स्वामीचरित्राचा संकल्प तुम्ही करू शकता. तर एकशे आठ स्वामीचरित्र कसे करायचे बघा, म्हणजे कुठलीही सेवा करण्याआधी तुम्हाला आता ह्या ह्या सगळ्या सेवा करण्याआधी आपल्याला एक गोष्ट करावी लागते. ती गोष्ट कोणती कर करायची तर ती मी पुढे सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्या ज्या सेवा आहे, प्रत्येक सेवा करायची का तुम्हाला नाही जमणार, मला पण नाही जमणार, पण जी सेवा तुम्हाला आता वाटते, मनातल्या आतून वाटते की बाबा ही सेवा माझ्या हातून घडू शकते तुमच्या कामाच्या व्यापातून तुम्हाला, बघा महाराजांनी आपल्याला काय सांगितलंय, तुझा प्रपंच आधी नेटका कर आणि मग परमार्थ कर. पण प्रपंच करत असताना आपण परमार्थाला देखील विसरू नये, कारण आपले महाराज आहेत म्हणूनच आपला प्रपंच, आपलं सगळं व्यवस्थित चालू आहे. मग महाराजांनाच विसरून चालेल का? बघा, एक एकदा कसं होतं की एखादी गोष्ट मिळाली की आपण महाराजांना विसरून जातो, देवाचं विसरून जातो, देवाची सेवा विसरून जातो आणि कुठेतरी आपल्याला ते म्हणजे तात्पुरतं सगळं चांगलं वाटत असतं, कारण आपल्या सेवांची अजून जमापुंजी महाराजांच्याकडे असते म्हणून ते सगळं व्यवस्थित चालू असतं. पण एकदा सेवेचा जो काही सेवा केलेली आपली महाराजांच्या खात्यातली संपली, सेवेचा साठा संपला की तिथून आपली जी काही म्हणजे वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात, तिथून जी चालू होते वाईट गोष्टी घडायला ती संपत नाही, लक्षात घ्या. म्हणून आपल्या आयुष्यात वाईट गोष्टीच घडायला नकोत किंवा संकटच यायला नकोत म्हणून महाराजांच्या सेवेत राहायचंच. तुम्ही भले पारायण करू नका, काय करू नका, पण सेवेत राहायचं. आता सेवेत राहायचं म्हणजे काय करायचं, रोज महाराजांची आठवण काढायची, रोज महाराजांची इथं यायचं, अगदी एक पाच मिनटं, भले तुम्हाला अनुष्ठान करायला जमत नाही ना ठीक आहे, पारायण करायला जमत नाही ठीक आहे, एकशे आठ पारायण करायला इच्छा आहे पण जमत नाही, काम आहे, व्याप आहे, मुलं आहेत, ऑफिस आहे, ठीक आहे, कुठलंच काहीच जमत नाही, अकरा गुरुवार जमत नाही, ठीक आहे, काहीच करू नका, राहू दे, पण महाराजांच्या सेवेत राहायचं आहे. मग आता कसं राहायचं, नित्यसेवा पण आम्हाला जमत नाही, मग काय करायचं, महाराजांची सेवा कशी करायची, मग हे सगळं केलं तरच महाराजांची सेवा होते असं नाही. बघा, सेवेत राहायचं म्हणजे काय, आपले गुरु आपण मानलोय, आपले ते गुरु आहेत, गुरु आहेत तर त्या आपल्या गुरूंची आठवण आप तुम्हाला तुमच्या आईची आठवण रोज येते की नाही, आई आपला गुरु असते असं आपण म्हणतो की आपला आईची आपल्याला कशी रोज आठवण येते, तसंच महाराज देखील आपले गुरु आहेत, आपण त्यांना गुरु केलेला आहे, गुरुपद दिलेलं आहे, तर त्यांची आठवण देखील आपल्याला रोज काढली पाहिजे, लक्षात घ्या. म्हणून आपल्या घरात महाराज आहेत, महाराजांचं अधिष्ठान आहे, महाराजांचं आपल्यावर लक्ष असतं, पण आपणच महाराजांना विसरतो. ज्यावेळी आपल्याला गरज असते त्यावेळी आपण महाराजांच्याकडे जातो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. मग महाराज देखील आपल्याकडे लक्ष देत नाहीत, इच्छा पूर्ण करत नाहीत, अनुभव देत नाहीत, मग आपण महाराजांच्यावर दोष होतो. खरं तर दोष आपलाच असतो की आपण गरजेपुरतं महाराजांच्याकडे जात असतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. म्हणून गरजेपुरते न जाता जर तुम्ही रोज पाच मिनटं महाराजांच्याकडे गेलात तर कुठलीच ते ती गरजच तुमच्याकडे गरजच पडणार नाही की तुम्ही म्हणजे एखादी समस्या घेऊन महाराजांच्याकडे याल, ती समस्याच तुमच्या आयुष्यात येणार नाही. आता सेवेत राहायचं म्हणजे काय, तर फक्त महाराजांच्या पुढे ब यायचं, बसायचं, पाच मिनटं महाराजांचं नामस्मरण करायचं. चोवीस तासातले पाच मिनटं जर आपण महाराजांसाठी काढू शकत नसेल तर काही आपल्या जीवनाला अर्थ नाही, लक्षात घ्या. आपण गुरुपद देऊन गुरुपद घेऊन काही उपयोग नाही. नंतर पहिल्या दिवशी संकल्प केला आहे, प्रकट दिना दिवशी गुरुपद घेतले, गुरु सॉरी गुरुपौर्णिमेनिमित्त गुरुपद घेतले आणि परत सेवा नाही, काय नाही, काय नाही, मग ह्या सेवेला किंवा गुरुपद देण्याला काही अर्थ नाही, लक्षात घ्या. महाराज तुमचे कधीही स्वीकार करणार नाहीत, तुमचा शिष्य म्हणून कधीही तुम्हाला ते जवळ करणार नाहीत. या उलट जर तुम्हाला म्हणजे एखादं असं असतं की खूप काही करायचं आहे, खूप करायचं आहे, पण करत तर काहीच नाही, फक्त मनातच असतं ते. म्हणून बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवा. तुम्ही किती वर्ष सेवेत आहात हे महत्त्वाचं नाही, तुम्ही किती वेळ सेवेला देता हे महत्त्वाचं आहे. चोवीस तास तुम्ही सेवा करताय, तीन तीन तास पारायण करताय आणि ते पारायण करत असताना तुमचं लक्ष एकीकडे, तुमचं मन एकीकडे भरकटतंय, त्या सेवेला काही अर्थ नाही. पण तुम्ही पाच मिनटं महाराजांच्या समोर बसलाय, पाच मिनटं मनापासून अगदी नामस्मरण करताय, त्या पाच मिनटामध्ये तुमच्या मनात कुठलाच विचार येत नाही, प्रपंच, टेन्शन काहीच नाही, फक्त माझे महाराज आणि मी. नक्की तुम आणि ती सेवा ज्यावेळी तुम्ही अशी सेवा तुम्ही ज्यावेळी कराल तर नक्कीच ती पाच मिनटंसुद्धा महाराजांच्या जवळ पोहोचतील, ती सेवा पोहोचेल आणि त्या तीन तासापेक्षा ते पाच मिनटं महत्त्वाचे ठरतील, लक्षात घ्या. म्हणून काहीच न करण्यापेक्षा फक्त महाराजांच्या जवळ पाच मिनटं बसा. तुम्हाला तुम्हाला वेळ असेल तर एकशे आठ पारायणाची सेवा तुम्ही चालू करा, अकरा गुरुवार तुम्ही चालू करा, संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण तुम्ही चालू करा, नवीन वर्षामध्ये तारक मंत्राचं अनुष्ठान करा. या सगळ्या सेवेंचे डिटेल व्हिडिओ आपण चॅनलवरती आहे, ते कसे करायचे सांगितलेले आहे, तुम्ही करा. पण काहीच जमत नाही पण सेवेत राहायचं तर तुम्ही ही गोष्ट नक्की करा. म्हणजे पाच मिनटं यायचं, आता कामावरून घरी आलात तर तुम्ही संध्याकाळी छानपैकी आवरायचं, फ्रेश व्हायचं, चहा घ्यायचा मस्तपैकी आणि काय नाही, महाराजांच्या समोर यायचं, दिवा अगरबत्ती धूप लावायचा आणि मस्तपैकी छान असं नामस्मरण करायचं. एक दीर्घ श्वास घ्यायचा, महाराजांच्याकडे बघायचं, महाराजांना तुमचं जे काही दिवसभरात घडलं ते सांगायचं, मनातल्या मनात मोठ्याने सांगू शकता, महाराजांची छान गप्पा मारायच्या आणि नामस्मरणाला सुरुवात करायची. नामस्मरणाला सुरुवात करण्याआधी तुम्ही महाराजांचा जय जयकार करायचा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ह्या जय जयकारामध्ये सुद्धा इतकी एनर्जी आहे ना, अनंत कोटी म्हटलं ना की असं एक वाईब्स, पॉझिटिव्ह वाईब्स येतात, लक्षात घ्या. मला तर येतात. म्हणजे जय जयकार करताना ना एक वेगळंच फिलिंग येतं, म्हणजे आपण एका दिव्य शक्तीचे दिव्य शक्तीची सेवा करतोय, दिव्य शक्तीच्या जवळ आहोत असं वाटतं, खूप भारी वाटतं. तुम्ही एकदा जय जयकार करून बघा. जय जयकार केल्यानंतर नामस्मरणाला चालू करायचं. पाच मिनटं, दहा मिनटं, जितके वेळ तुम्हाला बसू वाटेल तितके वेळ. फक्त हातात माळ घ्यायची नाही, काही नाही, माळ घेऊ नका, नाही घेतली तरी चालेल, जपमाळ घ्या घ्यायची नसेल नका घेऊ, फक्त असे हात जोडायचे आणि नामस्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं पाच मिनटं, दहा मिनटं फक्त महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून असं मोठ्याने तुम्हाला ऐकू येईल अशा प्रकारे तुम्ही नामस्मरण करा. बघा, कुठलंच म्हणजे कुठलीच एखाद्या संकटातून तुम्ही जात असाल तर महाराज तुम्हाला त्यात साथ देतील. आणि ह्या सगळ्या ह्या सेवेचा एक असा अनुभव आहे की महाराज आपले कायम रक्षण करतील किंवा सोबत असतील किंवा एखाद्या संकटातून मार्ग दाखवतील. महाराज आपल्या कायम सोबत असतातच, फक्त आपण महाराजांना विसरत असतो, एखादा संकल्प करतो, संकल्प मध्येच सोडतो, हे पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणून या नवीन वर्षात ह्या सगळ्या सेवा करा. म्हणजे सगळ्या सेवा म्हणजे म्हणण्या करण्यापेक्षा कुठली जी जमेल ती सेवा करा. तुम्हाला अकरा गुरुवार करायची खूप इच्छा आहे, तुम्ही करू शकता. आता माझ्या दीदीनेच अकरा गुरुवार चालू केलेले आहेत.
मला कुठली सेवा करायची आहे ते मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. तुम्हाला कुठली सेवा करायची, तर तुम्हाला आतून वाटतं की बाबा मा माझ्याकडून एकशे आठ पारायण तर काही शक्य होणार नाही, पण मी तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करू शकते. तारक मंत्राचं अनुष्ठान तुम्ही करा. मला तारक मंत्राचं अनुष्ठान नाही जमणार, मग मी अकरा गुरुवार करू शकते, मी एकवीस गुरुवार करू शकते, तर तुम्ही ती सेवा करा. बा मला ह्या सगळ्याच सेवा जमत नाही, पण मला स्वामींच्या सेवेत राहायचं आहे, मग तुम्ही काय करायचं, मला मी दर गुरुवारी एक पारायण करू शकते. स्वामीचरित्र सारामृताचं तुम्ही दर गुरुवारी एक पारायण करा. रोज तुम्हाला नित्यसेवा जमत नाही ना, पूर्ण आठवड्याभराचं फळ तुम्हाला मिळेल एका दिवसात. त्या गुरुवारच्या दिवशी तुम्ही सगळं एक पारायण करा, म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला यातले एकवीस अध्याय वाचायचे असतात. स्वामीचरित्र सारामृत तुम्हाला माहिती आहे, यातले एक यामध्ये एकवीस अध्याय असतात, तर तो पूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा असतो आणि पूर्ण ग्रंथ ज्यावेळी आपण वाचू त्यावेळी आपलं एक पारायण पूर्ण होतं. तर तुम्हाला आठवड्यामध्ये आठवड्याभरामध्ये काही जमत नाही ना, तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, पाच साडेचार पाच वाजता उठायचं, पहाटे छानपैकी आंघोळ करायची, देवपूजा करायची आणि पारायण करायचं. अगदी एक तास लागतो आणि सहा वाजेपर्यंत आपलं सगळी सेवा होते. आणि सहा नंतर आपली जी काही कामं आहेत, म्हणजे तुमचं ऑफिस, बाकीची जी काही कामं आहेत ती करायला लागायची. पण गुरुवारच्या दिवशी सकाळी एक दिवस लवकर उठा, एक दिवस लवकर उठून ही सेवा करा, एक पारायण करा. आठवड्यामध्ये जमत नाही ना, आठवड्यामध्ये भर म्हणजे सगळ्या आठवड्यामध्ये जमत नाही, तर एक दिवसामध्ये तुम्ही आठवड्याचं संपूर्ण फळ घेऊ शकता. इतकी प्रभावी ही सेवा आहे. भले बघा महिन्याभरात तुमचे चार पाच पारायण होतील, जर पाच गुरुवार असतील तर महिन्याभरात तुमचे पाच पारायण होतील. इतकी प्रभावी सेवा. आप फक्त आपल्या मनावर आपलं असतं की मला ही सेवा करायची आहे, फक्त ते महाराज करून घेतच असतात, पण आपलं पण ते म्हणजे म्हणतो ना की मनाचा ठाम निश्चय पाहिजे, मनावरती असं पाहिजे की मी करणारच, मी करणार, किती काही हो महाराज आहेत, काही कंटाळा करायचा नाही, काय नाही, आज मी करणारच असा आपला ठाम निश्चय ठेवायचा आणि सेवेला चालू करायचा. सेवा पूर्ण कधी करून घ्यायची, कुठंपर्यंत करून घ्यायची, सेवेचं फळ कधी द्यायचं हे ते बघतील. फक्त आपण मनापासून सेवा करत राहायची. आणि या नवीन वर्षापासून तुम्ही नक्की हा संकल्प करा की काहीच न करण्यापेक्षा मी एवढं तरी करेन, पाच मिनटं महाराजांच्या समोर बसेन, महाराजांच्या सेवेत राहीन, अखंड सेवेत राहीन. रोज पाच मिनटं काढायची आणि महाराजांचं नामस्मरण करायचं. दर गुरुवार तुम्हाला रोज केंद्रात जायला जमत नाही तर दर गुरुवारी केंद्रात आपण दर्शन घेऊन यायचं. बरोबर आहे, आपल्या घरात महाराज आहेत, महाराजांचं अधिष्ठान आहे, रोजच आपल्याला महाराज दिसतात, महाराजांचं दर्शन होतं, पण महाराजांच्या जवळ सुद्धा आपण गेलं पाहिजे, महाराजांच्या त्या पवित्र ठिकाणी गेलं पाहिजे. तिथे गेल्यानंतर ते एक वाईब्स, लहरी आपल्यात येतात, त्या खूप सुंदर, म्हणजे खूप आपलं सगळं टेन्शन जातं. आपल्या ज्यावेळी आपण औदुंबराला प्रदक्षिणा घालतो त्यावेळी प्रत्येक प्रदक्षिणेमागे काही ना काही अर्थ असतो. अकरा प्रदक्षिणा मारल्याशिवाय आपण केंद्रात जात नाही, तर अकरा प्रदक्षिणा मारायच्या. औदुंबराला आपण नमस्कार करायचा. औदुंबराच्या झाडाखाली साक्षात दत्त महाराजांचा वास असतो, चौसष्ट योगिनींचा वास असतो, म्हणून त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. त्याच्यामुळे काय होतं की आपल्या आयुष्यातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट बाधा आहे, करणी बाधा किंवा तांत्रिक प्रयोग जर तुमच्यावरती झाला असेल, भूत बाधा, प्रेत बाधा जर काही झाले असेल ते निघून जाण्यास मदत होते. म्हणून रोज जमत नाही ना तर तुम्ही दर गुरुवारी जायचं, अकरा प्रदक्षिणा घालायच्या, केंद्रात जायचं, महाराजांच्या समोर बसायचं, तारक मंत्र तिथे बसून म्हणायचा किंवा महाराजांचं फक्त दर्शन घेऊन आलात, महाराजांना मुजरा करायचा आणि घरी यायचं. तर हे दर गुरुवारी तुम्ही करू शकता. रोज तुम्ही ह्या सगळ्या सेवांसोबतच किंवा ह्या सेवेसोबत रोज महाराजांना मुजरा करायचा, न विसरता, अजिबात चुकवायचं पण नाही. कामावरती ऑफिसवरती जाताना महाराजांना मुजरा करायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज तुम्ही आज माझ्यासोबत चला, असं महाराजांना सांगायचं. आणि नक्कीच बघा वाटेत तुम्हाला कुठलंही संकट येणार नाही, तुमचा ॲक्सिडेंट असो, कुठलंच संकट तुम्हाला तुमच्यावरती येणार नाही, कारण आपण महाराजांना सोबत घेऊन जातोय. महाराजांना मुजरा करायचा, महाराजांना प्रार्थना करायची की महाराज आजचा दिवस आनंदात जाऊ दे, सुखाचा जाऊ दे, तुम्ही माझ्यासोबत राहा आणि माझ्यासोबत चला, असं महाराजांना सांगायचं आणि ऑफिसला निघून जायचं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे, आल्या आल्या महाराजांना मुजरा करायचा आणि सा झोपण्याआधी तुम्ही मुजरा करू शकता, आल्यानंतर करू शकता. झोपण्याआधी महाराजांच्या जवळ यायचं, प्रार्थना करायची की महाराज आज तुमच्यामुळे आजचा दिवस खूप छान गेला, आनंदात गेला, तुमच्या कृपेने उद्याचाही दिवस तसाच जाऊ दे. आणि परत महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा आणि झोपी जायचं. असं रोज करून बघा, आयुष्यात एकही संकट येणार नाही आणि प्रत्येक दिवस सुखाचा जाईल, यात काही शंका नाही. म्हणून ह्या सेवा सगळ्या करा. ह्या सेवांपैकी काहीच नाही जमलं तर पाच मिनिटाची नामस्मरणाची सेवा तरी नक्की करा. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.